मित्रांनो, मी काही बोलण्याआधी तुम्ही आधी हा व्हिडिओ बघा.
जरा बोलून तरी येऊ द्या मग.
त्याचा विषय नाही ते. आम्हाला वरील अधिकाऱ्यांना सुचल्यावर ते करणं गरजेचं आहे. शासनाचं काम आहे आपलं.
मॅडमला बोलून येतो सर, साहेबाला बोलतो.
तुम्ही या, बोलून या.
आपला उद्देश झाडं, तुम्हाला माहिती आहे झाडाचा उद्देश आहे आपला.
आम्हाला आमचं मग आम्हाला जागा वळखायचं असं काहीच नाही.
नाही नाही, शासनाची जागा आहे मॅडम, वन विभागाच्या जागेमध्ये काही करता येणार.
मग ते झाडच लावायचं आपल्याला, झाडासाठीच आपल्या करायचं सर.
असं जे आहे ना अँगल वगैरे असं, त्याच्यामुळे दुसरं काही नाही.
हं.
झाडे लावले तुम्ही तिथं काय म्हणले का आम्ही?
नाही नाही, झाडाचं नाही सर.
नाही ना, ते कसं आहे सर?
का सर, आपल्या प्रत्येक आपण खड्डे वगैरे तसंच केलेलं आहे बरं का. आपला उद्देश तुम्हाला माहिती आहे की आपण फक्त झाड लावायचे इथं.
नाही, तुम्ही मॅडमला भेटा जा.
मॅडम भेटतो, थोडं थांबा ना सर. मग आता मी बोलून येईपर्यंत थोडं थांबा.
नाही नाही, आदेश दिल्यावर काम आमची ड्युटी करावं लागते हो, तुम्हाला सांगितलं
मी मला मॅडमला भेटून द्या सर, मला मॅडमला भेटू द्या, सरला भेटू द्या, थोडं थोडं थांबावं सर.
भेटा ना.
मग असं काय उपयोग आहे सर, दुखणं येईपर्यंत इथं आपण हे केलेलं आहे, समजून घ्या थोडंसं.
आता इथं झाडं जे लावले ना
असं लय मेहनत केली हो सर.
सर, लय मेहनत केली हो. आता इथं पूर्ण माल नेऊन टाकला.
हो, आम्हाला माहित आहे ना, मेहनत केली
आपला उद्देश फक्त झाड लावायचं आहे.
हो ना, हो
असं नका करू, थोडं थांबा थोडं.
दुसऱ्या ग्रामीण खात्यात झाडं लावू नयेत म्हणून
मॅडमला फोन केला, मॅडमला भेटा येऊ का म्हणून म्हणलं. मॅडमला आताच फोन केलता मी, मॅडम म्हणले या तिकडं.
जा ना भेटायला मग मॅडम.
मग काय असं काय उपयोग आहे सर? काय आपण समाजासाठी आपण तळमळ करायची का झाडा पक्षासाठी प्राण्यासाठी, आणि जर असं बक्षीस जर भेटायला लागलं.
तुम्हाला नाही, त्याचा विषय नाही.
सर दुसऱ्या वन खात्यात
डोळ्यात कधी पाणी नव्हतं माझ्या माझ्या आयुष्यामध्ये आलेलं.
कंपाऊंड नाही नसते.
कंपाऊंड असते ना? असते ना सर, मी बघितलं कंपाऊंड किती पण बघितलं सर.
असं वाटलं होतं की इथे जास्तीत जास्त प्राणी यावा, झाडं यावा
नाही नाही, तेच
पण आता सर हे वन खातं म्हणजे काय, ते कंपाऊंड असतेच ना सर.
म्हणून केलं होतं. कुणाचा एक रुपया घेत नाही मी. लोकांना पैसे दिले, लोकांच्या ह्याने पैशाने केलं हे. असं कधी वाटलं नाही की आपण चांगलं काम करत असताना आपल्याला असं फळ भेटन.
लगेच का बरं का बरं
पोलीस खात्यामध्ये आहे, भयानक मेहनत घेतली इथं.
अधिकारी आम्ही
मला माझी मागं 800 मीटर 800 फूट जागा काहीतरी आहे प्लॉटची, ती बी पाहिजे तर मी ती बी लिहून देतो मी, तुम्हाला पैसे असणार पाहिजे तर. पण असं कधी वाटलं नाही की मला आपल्या फक्त माझं होतं झाडं लावा होतं इथं. वनी बघा झाड आहे म्हणजे जागा आहे म्हणजे झाड लावायचं असेल ना, मग असा विचार केला मी. काय दुसरा नाही विचार केला की मला इथं काय मिळवायचंय, पैसा मिळवायचा आहे. झाडं पक्ष्यांना खायला यावा, प्राण्याला खायला यावा, माणसांना खायला यावा, या उद्देशाने केलं होतं. निवळच कुणाचाही आजपर्यंत पोलीस खात्यामध्ये राहिलो, कुणाचा रुपया नाही घेतला. इथं आता लोक चार पैसे दिले, चार पैशाच्या वाढविलं. पहिलं तिथं अर्धा एकर फक्त केलं, झाड लावले. आता बाकीचे झाड लावायला सुरुवात केली.
आमची जे होतं ना
हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला काय वाटते? एक माणूस निसर्गासाठी, पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी, माणसासाठी फळं झाडं लावतोय, वन विभागाची जागा आहे आणि त्या झाडाला संरक्षण म्हणून साईडनं कुंपण करतोय. तर त्या ठिकाणी जे अधिकारी आलेत तर ते ते उकळून काढतात. एवढे कष्ट करून ते काम करायला निसर्गासाठी काहीतरी फळं लावायला, झाडं लावायला, फळं येतील, त्याच्यानंतर प्राणी तिथं खेळतील, काहीतरी या निसर्गाला देण्याचा प्रयत्न करायला माणूस. आणि त्या ठिकाणी जे अधिकारी आले ते अधिकारी ते कुंपण की कुंपण करू नका किंवा कुंपण टाकलेली ती गज आहेत, जे बांबू आहेत उभे केलेले कॉलम, ते उकळून फेकले. ते माणूस विनंती करायला आहे की निदान मॅडम जे काय अधिकारी आहे त्यांचा त्या अधिकाऱ्याला बोललो मी, अधिकाऱ्याला जाऊन भेटून येऊस तर तेवढा तरी वेळ द्या, निदान 3-4 तास, एक दिवस दिवस नाही द्या त्याला तरी 3-4 तास तरी थांबा, त्या माणसाच्या भावना समजा. पोलीस खात्यात असून कुणाचा 1 रुपयाही नाही घेतला, त्याला लय मोठं काळीज लागते बाबा हो. कोणाच्या 1 रुपयाही न घेता पोलीस खात्यात राहणं त्याला लय मोठं काळीज लागते. आणि तो माणूस अक्षरशः रडायला आहे. त्याच्या भावना समजून घ्या. आपण अधिकारी झालो, आपण सरकारी कामात झालो आणि त्यासाठी आपल्याला काहीतरी कोणातरी भावना समजता आल्या पाहिजे. आपल्यावर जर कोणाचं दडपण असलं त्या अधिकाऱ्याला निदान त्याला वेळ तरी देता आलं पाहिजे. आणि वेळ देऊन अधिकाऱ्याचं दडपण येऊन असं जर काम आपण करायला भाग पडलो तर भोकात गेली ती नोकरी. काही करता येईल, चहा पाणी टपरी उगाच शेण पाणी शेळ्या मेंढ्या घेऊन कसं बी पोट जगता येईल, पण स्वाभिमानी जर आपला काम आणून माणुसकी जर आपण विसरून जर काम करालो तर काय फायदा त्याचा? निदान त्या अधिकाऱ्यांनी, ते कोणी अधिकारी त्या मॅडमना बोलले म्हणले मॅडमला भेटून येऊपर्यंत तुम्हाला तेवढा वेळ द्या, तोपर्यंत थांबा, तोपर्यंत मग ते अधिकारी थांबू शकला नाही. काहून? अधिकाऱ्याला भेटून येऊपर्यंत तेवढं थांबू शकतो, तेवढी मानसिकता तेवढी माणुसकी आपल्यात असली पाहिजे. आपण सरकारी नोकरी असलो, कुठली नोकरी असलो, कुठल्याही अधिकाऱ्याचं आपल्यावर दडपण असो, एवढी आपण माणुसकी विसरून जाता कामा नाही. माणसाने देवानं मानव जन्म दिलेला आहे आणि चांगल्या कामासाठी तो माणूस काम करलाय, निसर्गासाठी झाडं फुलं, त्याच्यानंतर त्या झाडाच्या ठिकाणी त्या झाडाला फळं येतात, फुलं येतात, निसर्ग फुलल, काहीतरी आशा करून काहीतरी काहीतरी त्या निसर्गासाठी देण्यासाठी प्रयत्न करला तो माणूस धडपडे, पोलीस खात्यातला माणूस आहे, कोणाचा रुपया नाही घेतला, म्हणजे लय मोठं काळीज आणि लय मोठं हृदय लागते. आणि या माणसाला अक्षरशः तो माणूस रडायलाय. निदान त्या अधिकाऱ्याचं एवढं चुकलं, जे कोणी त्यांचा अधिकारी आहे, जे कोणी ते मॅडम म्हणाले कॉल केलाय त्यांना, मी त्यांना जाऊन भेटतो, निदान तोपर्यंत तरी त्या मॅडमला जाऊन भेटून येईपर्यंत तरी ते काम त्यांनी ते कॉलम उभी केलीत, ते गज उभी केलीत, ते गज ते इंगल काढून फेकायला नाही पाहिजे. इतकीही माणुसकी विसरून आपण आपली नोकरी जर करत असो तर ती नोकरी नसलेली बरी, काही करून पोट भरता येईल. त्या जगात कितीतरी पाणी कुत्री मांजरे कितीतरी लोक असे रोडवर रोडवर झोपायलेत, रोडवर जगायलेत. आपल्याला नोकरी लागली आणि आपण अधिकारी झालो म्हणून लोकांच्या भावना दुखीनं नाही, निदान त्या माणसाच्या भावना तरी आपल्याला समजता आल्या पाहिजे की बा हा माणूस काय, आपल्याला तेवढी माणुसकी आधीच आली पाहिजे हो.
की निदान माणूस तो रडायला आहे आणि तो बी माणूस पोलीस खात्यातला आहे, सर्व्हिसमधला माणूस आहे आणि त्या माणसाची भावना समजणं गरजेचं आहे. त्या अधिकाऱ्याचंही चुकलं, निदान त्याचा जो कोणी अधिकारी होता, कोणतरी मॅडम होत्या, त्या मॅडमला भेटूपर्यंत, त्या मॅडमला जाऊन भेटून येऊपर्यंत निदान 2-3 तास तरी ते काम थांबवायला पाहिजे. 2-3 तास तरी त्या माणसाला तुम्ही वेळ द्यायला पाहिजे होता. आणि असं जरी तुमच्यावर दडपण आलं असलं कुणीही अधिकाऱ्याचं, नेत्याचं, तुम्ही नेते लोकांचं काही वाकडं करू शकतो का आपण? आपल्यापेक्षा जे लोक मोठे आहेत पैशाने ना, ते लोकांचं आपण काहीच वाकडं करू शकत नाही का? मग तिथं आपल्यावर दडपण आलंय आणि तिथून शासनाची जागा आहे आणि तिथं तिथं चालणार आहे का? तिथं नाही. तर इतकाही स्वाभिमान आपण गमवू नये की इतकी आपण माणुसकी गमवू नये. आपण एक माणूस आहेत. एका नोकरीसाठी आपण कोणाच्या भावना दुखी नाही किंवा आपण माणूस आहेत, हा माणूस जन्म आहे आणि आपण असं विसरायलो. कुठलं माणूस बी, पुढचं माणूस बी काहीतरी देण्यासाठी या ब्रह्मांडाला, या निसर्गाला, युनिव्हर्सला काहीतरी देऊन चालण्यासाठी काहीतरी निसर्गाचं काम करायला आहे आणि ते निसर्गाचं काम करताना आपण अडथळा आणायलो. बरं ठीक आहे, आपल्यावर जिम्मेदारी, आपल्याला कुठल्या तरी अधिकाऱ्यानं सांगितलंय, ऑर्डर दिली, पण निदान त्या माणसाला त्या अधिकाऱ्याला भेटून येईपर्यंत निदान निदान तो तरी वेळ त्या माणसाला देता आला पाहिजे. आणि एवढा जरी नाही देता आला ना आपल्याला, तेवढं जरी दडपण आलं तर ती नोकरी नसलेली बरी. भोका जाऊ तिकडे ती नोकरी, काही करून जगता येईल, पण माणुसकी जगून, माणूस स्वाभिमान आपला जगून, स्वाभिमान सोडून काहीच नाही. आपला स्वाभिमान जर जागा असला तर माणूस आहे, काही करून कसं करून पोट भरता येईल, एवढं करून आपण फक्त नोकरीसाठीच इतरांच्या, आणि आपल्याला बी वाटलं पाहिजे, इतरांच्या भावना दुखणे जातं, पण आपल्याला बी वाटलं पाहिजे आपण जे काय करलो ते परफेक्ट करलो. आपण कुठल्या तरी क्षेत्रात येत, आपण कुठल्या तरी खात्यात काम करलो, याचा अर्थ आपल्याला ऑर्डर आली म्हणजे तीच करावं नाही. माणुसकी बी जिती आहे, ऑर्डर देणारा बी गाधा असू शकते, अधिकारी देणारा तो बी गाधा असू शकते, त्यानं कोणाचे तरी पैसे खाली काहीतरी करून चांगल्या माणसाचं उद्ध्वस्त करायचंय, ते काही असो का नसो, ह्याच्यावर काही घेणं नाही, पण निदान त्या अधिकाऱ्यांनी त्या व्यक्तीला, त्या माणसाला निदान तो जो कोणी मॅडम अधिकारी होते त्या अधिकाऱ्याला जाऊन भेटून येईपर्यंत तरी थांबायला पाहिजे होतं.